नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडीतील बालकांच्या पालकांनो, हा व्हिडिओ आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण याचा विषय आहे राज्यात मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्याबाबत शासन निर्णय. या योजनेचा लाभ मिळण्यासाठी कोणकोणत्या अटी व शर्तीची पूर्तता करावी लागणार आहे, त्याचप्रमाणे कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, हा लाभ आपल्याला किती टप्प्यात मिळणार आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, महिला व बाल विकास विभाग, दिनांक 22/11/2023. 22/11/2023ला हा GR निघालेला आहे, परंतु त्याची अंमलबजावणी 1 जानेवारी 2024पासून सुरू झालेली आहे. त्याच्या प्रती कुणाकुणाकडे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, प्रति बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व. विषय: राज्यात मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना सुरू करण्याबाबत. संदर्भ शासन निर्णय दिनांक 30 ऑक्टोबर 2023. उपरोक्त विषयास अनुसरून जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद सर्व, बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी प्रकल्प सर्व यांना कळविण्यात येते की वरील संदर्भीय शासन निर्णयान्वये माझी कन्या भाग्यश्री सुधारित ही योजना अधिक्रमित करून राज्यात दिनांक 1 एप्रिल 2023 पासून मुलींच्या जन्मानंतर तिच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही नवीन योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत शासन निर्णयामध्ये नमूद केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता करीत असलेल्या लाभार्थ्याकडून आवश्यक ते कागदपत्रे व सदर योजनेचा अर्ज अंगणवाडी सेविकामार्फत स्वीकृत करून आपल्या स्तरावरून पुढील योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. दिनांक 1 एप्रिल 2023 ते आजपर्यंत जन्मलेल्या मुलींचा अर्ज अंगणवाडी स्तरावरून प्रकल्प स्तरावर व प्रकल्प स्तरावरून जिल्हा स्तरावर निकषाची पूर्तता करून एकूण अर्जाची माहिती तपासून या कार्यालयाचे ICDS starting Gmail या ईमेलवर 15 डिसेंबर 2023पर्यंत पाठविण्यात यावी. सहपत्र संदर्भीय शासन निर्णयाची प्रत व अर्जाचा नमुना.
रुबल अग्रवाल, भाप्रसे आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. धन्यवाद.